बैलगाडी मालक
सव्वीस मध्ये चार नंबर तासावली बैलगाडी मालक येते म्हणा.
आणि मुलाने बँगलोर यांच्याकडून या ठिकाणी बबलूला ऑनलाईन पाचशेचं बक्षीस दिलंय.
सव्वीस मध्ये चार नंबरला गाडी पडली इकडे म्हणा.
गड क्रमांक सव्वीस मध्ये चार नंबरला गाडी पडली, त्यांनी या ठिकाणी यायचं आहे.
सुटला. अठ्ठावीस मध्ये दोघात सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला बाजी मारली.
रुबाबनं.
गाडी क्रमांक अठ्ठावीस चा निकाल, अठ्ठावीस चा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न शिवांश बंटी सेठ पाटील, बंटी शेठ शिंदे पाटील, दशम हिंद केसरी बारीक ड्रायव्हर शिरसवडी या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा भैया ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, रुबाबची गाडी, सुंदर अशी गाडी पळवली भैया ड्रायव्हर बांबवडीकरांनी. गाडी सीमेला पात्र, वळा एकोणतीस वळा.
हा रुबाबर पळायला आदतचं नाव सांगून जा.
एकला ज्योतिर्लिंग प्रसन्न राजवीर जाधव निमगाव, दोन वरती स्वर्गीय प्राजक्ता सुर्वे प्रणराज कराड मलकापूर, तीन वरती.